नमस्कार, मी सविता पाटील, सविता पाटील जळगाव ह्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज आले मी फार्म हाऊसवरती, आपल्या शेतामध्ये आलेली आहे. तर आज आले होती मी शेळ्या चारायला आणि शेळ्या चारायला आल्यावर मला लक्षात आलं की आपल्या शेळींच्या जे तोंडावर जखम होते तर त्या जखमा का होतात, तर मी तुम्हाला तो व्हिडिओ दाखवणार आहे आता. तर चला मी तुम्हाला समोरच्या कॅमेऱ्यातून दाखवते. तर बघा, एक छोटं पिल्लू आहे, अशी जखम झालेली आहे बघा. तर बघू शकता तुम्ही, अशा जखमा होतात आणि ह्या प्रत्येक शेळीपालन जो करतो त्या माणसांना अडचण येते, म्हणजे येते, 100% येते. तर बघा, यांना अशी जखम झालेली आहे. याच्यावर घरगुती उपाय करणार आहोत, तुम्हाला मी दाखवते. तर बघा, इकडे याच्या सुद्धा चेहऱ्याला असं तोंडाला झालेली आहे जखम. प्रत्येक शेळींवरती अशा जखमा होतातच, किंवा आपण याला मावा म्हणू शकतो, किंवा काहीतरी कीटक असतात, ते कीटक बसतात चाऱ्यावरती आणि त्यावेळेस असे जखमा तयार होतात. तर अशा जखमा झाल्यावर घाबरून जायचं नाही. तर आपण घरगुती मी त्याच्यावर उपाय पण सांगणार आहे तुम्हाला. आणि आपण अगोदर जाणून घेऊ की अशा जखमा का होतात. तर काय होतं, ज्यावेळेस पाऊस सुरू होतो आणि पाऊस सुरू झाल्यावर जे जमिनीवर कवळं जे गवत उगतं आणि ते गवत हे लहान पिल्लू किंवा मोठ्या शेळ्या ते खातात आणि ते खातात त्यावेळेस ते कवळं जे गवत असतं तर ते गवत त्या चेहऱ्याला त्यांच्यावाला असं उभरून जातं आणि ते उभरल्यावर काय होतं की त्यांना फोड उठतात किंवा जखम होते, असे वेगवेगळे प्रकारचे असे असतात. तर आता बघा, याला फोडणी नॉर्मल जखम झालेली आहे. आणि ज्यावेळेस जखम होते तर त्यावेळेस त्यांना चारा वगैरे काही खाता येत नाही आणि एकदम ते कुपोषित होऊन जातात आणि कुपोषित झाल्यामुळे त्यांना अशक्त होतात आणि अशक्त जर जास्त भरपूर झाले तर ते एका दिवस दगावू पण शकतात किंवा मरू पण शकतात. तर त्यांची लवकर कशी काळजी घ्यायची तर मी तुम्हाला सांगणार आहे, शॉर्टकट पद्धतीमध्ये सांगणार आहे आणि आपल्या घरगुती उपायामध्ये सांगणार आहे. तर काही जास्त खर्च करायची गरज नाही, काही नाही. तर मी तुम्हाला दाखवते आता. तर बघा, इथं मी हळद घेतलेली आहे, हळद पावडर, आणि इकडे आपलं खोबऱ्याचं तेल, पॅराशूट किंवा कुठलंही घेऊ शकता तुम्ही, किंवा आपलं खायचं तेल पण वापरू शकता. तर इथं मी खोबऱ्याचं तेल घेतलेलं आहे. तर आता इथं एक कप घेतलेला आहे, तुम्ही वाटी वगैरे काही पण घेऊ शकता. आणि आता याच्यामध्ये मी हळद पावडर टाकणार आहे.
आपल्याला जेवढी लागेल तसं अंदाजे घ्यायची. तर मी सगळ्याच शेळींना लावणार आहे, त्याच्यामुळे मी थोडं जास्तच घेणार आहे. आणि इकडे तेल घ्यायचं आपल्याला, तर तेलसुद्धा मी जास्तच टाकणार आहे त्याच्यात. आणि आता हे चम्मचच्या साहाय्याने छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं पातळच करायचं आहे, कारण ते चेहऱ्याला व्यवस्थित लागायला पाहिजे, त्यांच्या तोंडाला घट्ट नाही ठेवायचं, थोडं पातळच करायचं. जेवढं पातळ कराल तेवढं ते तोंडाला हळद आणि तेल सारखं लागेल. आणि आता इथं मी एक कापड घेतलेला, आपला साधा छोटासा कापडचा तुकडा घेतलेला आहे. तुम्ही याच्या जागेवर कापूस पण घेऊ शकता. आणि आता याच्यात बुडवून त्यांच्या तोंडाला लावायचं आपल्याला. बघा, इथं मी तेल घेतलेले आहे आणि हळद घेतलेली आहे. आता असा कापड छान असा बुडवून घ्यायचा आहे व्यवस्थित. आणि त्यांना असं वाटतं मला खायला जाणलं काहीतरी, तर ते कसे येत आहे जवळ माझ्याजवळ. आणि काही अवघड नाही आहे लावायला, खूप सोपं आहे. अशा प्रकारे लावायचं त्यांच्या तोंडाला. आणि हळदीमुळे पटकन असं जखम कवर होते. तर बघा, मी अशा प्रकारे लावून दिलेली आता हिला छान असं संध्याकाळपर्यंत मस्त मऊ पडेल. आता याला सुद्धा तसंच लावायचं आहे. तर बघू शकता मी याला सुद्धा छान असं लावून दिलेलं आहे. आता प्रत्येक शेळींना अशाच प्रकारे मी आता लावून घेणार आहे सगळं. बघा, मी अशा प्रकारे पूर्ण शेळींना औषध वगैरे लावून दिलेलं आहे, बघू शकता तुम्ही.
तर प्रत्येक शेळीला मी असं लावून आणि जास्त काही खर्च करायची गरज नाही, घरगुती उपाय. तर आपल्या शेळी पालनावर आपल्याला काही जास्त खर्च करायची गरज नाही किंवा डॉक्टर बोलायची काही गरज नाही आहे. आपण साध्या आणि सोप्या पद्धतीने घरच्या घरी आपण इलाज करू शकतो. तर आपण जे शेळी पालन करतो तर त्या शेळी पालनावर कुठलं काय आजार येतो आहे किंवा शेळींना काय त्रास होतो आहे ते आपल्याला जाणीव पाहिजे. तर त्यासाठी आपल्याला कायम शेळी पालनामध्येच आपल्याला थोडा फिरावं लागतं, कारण त्याचं आपण जोपर्यंत त्यांच्यामध्ये फिरत नाही तोपर्यंत आपल्याला त्यांचे जे लक्षण आहेत ते आपल्याला समजणार नाहीत. तर शेळी पालन करताना कधी पण तुम्ही थोडंफार त्यांच्या आजूबाजूला फिरत राहा, बघत राहा. आणि असे जे जे आता तुम्हाला मी लक्षण दाखवले, त्यांच्यावाले जे जखमा दाखवल्यात, तर त्या पावसाळ्यामध्ये प्रत्येक शेळींना होतातच. असं नाही की माझ्या शेळींना झालं आणि तुमच्या शेळींना झालं नाही, असं काहीच नाही आहे. कारण जे कवळं गवत असतं आणि ते गवत ज्यावेळेस ते शेळ्या खातात तर त्याच्यावर बारीक किटाणू असतात, त्याला मोवा म्हणतो आपण. मोवा जर पडला तर त्याच्यामुळे पण त्या आपल्या शेळ्यांच्या तोंडावर अशा जखमा होतात किंवा फोडसुद्धा होतात. आणि ते फोड झाल्यावर त्यावेळेस त्या जखमा कोरड्या होतात, त्यावेळेस तिथं पूर्ण असं कडक होऊन जाते जागा आणि ते कडक झाल्यामुळे त्यांना चारा वगैरे खाता येत नाही. त्याच्यामुळे त्यांना मी असं घरगुती उपाय कसा करायचा ते तुम्हाला मी असं सांगितलेलं आहे. तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण माझे शेळी पालनावर भरपूर असे व्हिडिओ असतात. तुम्हाला जर शेळी पालनाबद्दल माहिती हवी असेल तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझं चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.